मुलांना दुपारच्या वेळेस खाण्यासाठी असो की प्रवासात न्यायसाठी किंवा मग आपल्याला छोटी पार्टी करायची असेल तरी असा हा परफेक्ट पातळ पोह्यांचा चिवडा रेडी झालेला आहे. एक किलोच्या प्रमाणात हा चिवडा रेडी झालेला आहे. अगदी खुसखुशीत, कमी तेलकट, अगदी हाताला तेल सुद्धा लागत नाही आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका. नाविन्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीसाठी Priya's Cookingला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. पातळ पोह्याच्या चिवड्यामध्ये टाकण्यासाठी आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी दोन चमचे मी धने घेतलेले आहे, अख्खे धने आहे. त्यानंतर चार ते पाच पाकळ्या साली सकट लसूण घालायचा आहे. हा मसाला घातला की चिवडा अगदी परफेक्ट होतो आणि चवीला अप्रतिम लागतो. याला आपल्याला अशाच पद्धतीने ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप मी बारीक केलेलं नाही आहे, अगदी दोन दोन भाग झालेले आहे. लसूण सुद्धा व्यवस्थित ठेचला गेलेला आहे. चिवडा बनवण्याकरता मी इथे कढई घेतलेली आहे. अगदी एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद. यातच आपल्याला पोहे छान भाजून घ्यायचे आहे, कारण मुलांना दुपारच्या वेळेस आता सुट्ट्या सुद्धा लागलेल्या आहे. मुलांना बऱ्यापैकी दुपारच्या वेळेस काही ना काही खायला हवं असतं. छोट्या भुकेसाठी अगदी हा चिवडा परफेक्ट आहे. किंवा शाळा सुरू असेल तर तुम्ही बस टिफिनसाठी किंवा छोट्या टिफिनसाठी सुद्धा हा चिवडा देऊ शकता. दहा ते बारा दिवस आरामात टिकतो. पोहे बऱ्यापैकी गरम झालेले आहे, कडक झालेले आहेत. या स्टेजला मी पोहे काढून घेते आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये परत थोडं तेल घालते आहे, एक चमचा पोहे खायच्या चमच्याने, परत पाव चमचा हळद आणि हे मुरमुरे आहेत ते सुद्धा आपण व्यवस्थित परतून घेऊया. आणि अशा पद्धतीने केल्यामुळे मसाला सुद्धा परफेक्ट लागतो आणि दहा ते पंधरा दिवस हा चिवडा आरामात टिकतो, नरम पडत नाही. संपूर्ण मुरमुऱ्यांना हळद लागलेली आहे. मुरमुरे व्यवस्थित कडक झालेले आहेत, बघू शकता हाताने प्रॉपर दबते आहे, प्रेस होते, काढून घेते आहे. त्याच कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे मोठे चमचे तेल घालते आहे, टेबल स्पून, पोहे खायच्या चमच्यानी नाही. तेल छान तापलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर लसूण आणि आपण धणे कुटून घेतले होते ते घालते आहे. लांब चिरलेला कांदा घालते आहे. कांदा व्यवस्थित परतवून घेऊया.
यातच मी थोडी कोथिंबीर घालते आहे फोडणीमध्ये. कांदा छान तळला गेलेला आहे. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचे काप, अर्धी ते पाऊण वाटी कढीपत्ता, त्यानंतर मिरची, हे सगळं साहित्य आपण परतवून घेऊया. त्यानंतर यातच मी शेंगदाणे सुद्धा घालून घेते आहे पाऊण वाटी आणि डाळ्या अर्धी वाटी. व्यवस्थित परतवून घेऊया. खमंग असा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर एक ते दीड चमचे हळद, कारण आधी आपण भाजताना सुद्धा हळद घातली होती. त्यानंतर मीठ चवीनुसार परत एकत्रित करून घेते आहे. त्यानंतर आपल्याला पोहे घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित फिरवून घेऊया. व्यवस्थित मी फिरवून घेतलेला आहे. संपूर्ण चिवड्याला मसाला लागलेला आहे. आपण जे मुरमुरे ते तेलामध्ये हळद टाकून परतवून घेतले होते ते सुद्धा घालून घेतलेले आहे. एकत्रित मिक्स करून घेऊया. परफेक्ट असा प्रवासात न्यायला किंवा मग मुलांच्या टिफिनवर किंवा छोट्या पार्टीसाठी किंवा मग घरी खाण्यासाठी चिवडा रेडी झालेला आहे. दुपारच्या वेळेस मुलांना भूक लागते. आता सध्या शाळांना सुद्धा सुट्टी लागलेली आहे, अशा वेळेस ते खाऊ शकतात टीव्ही बघता बघता. त्यानंतर वरून कोथिंबीर, त्यानंतर थोडी साखर, दोन ते तीन चिमूट, आणि मी आमचूर पावडर घालते आहे. त्याने चवीला आंबट गोड असा थोडा चवीला वाटतो. परफेक्ट असा आपला चिवडा रेडी झालेला आहे. चला तर प्लेटिंग करून घेऊया. तुमच्या भागात कशा पद्धतीने हा चिवडा बनवतात नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.